नमस्कार. तुमच्या डोक्यावर जर कर्जाचा डोंगर झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी यात तुम्हाला पाच उपाय सांगणार आहे जे तुम्हाला कर्जमुक्तीसाठी नक्कीच मदत करतील. त्यामुळे शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. पहिला उपाय आपल्याला असा करायचा आहे की वेगवेगळ्या रंगाचे असे पाच तुम्हाला गुलाब घ्यायचे. ते गुलाब सव्वा मीटर पांढऱ्या वस्त्रामध्ये बांधायचे. ते गुलाब बांधत असताना आपण काय करायचं आहे, एकवीस वेळा गायत्री मंत्र जप करायचा. गायत्री मंत्र जप झाल्यानंतर ते वस्त्रामध्ये सर्व गुलाब बांधल्यानंतर ते गुलाब पूर्ण ते वस्त्र पाण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे, वाहत्या पाण्यामध्ये ते सोडून द्यायचे. त्याच्यानंतर काही दिवसात आपल्याला फरक दिसायला सुरुवात होईल. उपाय दुसरा, पुढील उपाय जो आहे तो आपल्याला फक्त शनिवारी करायचा आहे. काय करायचं आहे, आपल्या उंचीचा आपल्याला काळा धागा घ्यायचा आहे. तो काळा धागा आपल्याला एका नारळाला गुंडाळायचा आहे. त्या नारळाची पूजा करायची, देवघरामध्ये ठेवून त्या नारळाची पूजा करायची आणि त्या नारळाला प्रार्थना करायची की मला जे काही कर्ज असेल ते लवकरात लवकर सुटू दे व तो नारळ घेऊन पुन्हा एकदा वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला तो प्रवाहित करायचा आहे. उपाय तिसरा, पुढील उपाय हा आपल्याला सोमवारी आणि मंगळवारी करायचा आहे. तर काय करायचं आहे, महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला जशी आपण श्रावणामध्ये शिवामृत वाहतो त्याचप्रमाणे महादेवाला मसूरची डाळ वाहायची आहे आणि पुढील मंत्र म्हणायचा आहे, ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः असं वाहून देवाला ती मसूर डाळ वाहायची आहे. हा मंत्र साधारणतः आपण एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्रभाव नक्कीच जाणवेल. उपाय चौथा, आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय फक्त शनिवारी करायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची, त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. ते मोहरीचं तेल आणि मातीची पंती एका बंद डब्यामध्ये ठेवून तो डबा नदी किनारी घेऊन जायचा आहे. नदी किनारी गेल्यावरती एका कोपऱ्यामध्ये खड्डा करून त्याच्यामध्ये ते तेल आणि पंती पुरून ठेवायची आणि घरी परत माघारी यायचं आहे. घरी आल्यावरती आपल्याला घराच्या बाहेर हातपाय तोंड धुवायचं आहे आणि मग घरामध्ये यायचं आहे. हा उपाय केल्यासुद्धा आपल्याला आपल्या कार्यदिशेने प्रगती निश्चित जाणवेल. उपाय पाचवा, आपल्याला काय करायचं आहे, शनिवारी हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, एक नारळ, चमेलीचं तेल आणि शेंदूर घ्यायचं आहे. शेंदूर आणि चमेलीचं तेल एकत्र करून नारळावरती स्वस्तिक काढायचं आहे. तो नारळ तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे, त्याच्याबरोबर प्रसादही अर्पण करायचा आहे. हे अर्पण करत असताना आपल्याला ऋणमोचन स्तोत्र म्हणणं आवश्यक आहे. कमीत कमी एक वेळा तरी ऋणमोचन स्तोत्र म्हणावे, जास्तीत जास्त अकरा वेळा म्हणू शकता. हा उपाय केल्यानंतर आपल्याला पैशाची उपलब्धता सुरू होईल व जे पैसे येतील ते आपण कर्जमुक्तीसाठी वापरणं महत्त्वाचं आहे, ना की ते आपल्या आयुष्य आरामासाठी वापरले पाहिजे. तर हे पाच उपाय आपण नक्की करून बघा, यातनं आपला कर्जमुक्तीसाठी नक्कीच मार्ग सापडेल. धन्यवाद.